जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र नाशिक आणि युवा शक्ती फाउंडेशन नाशिक, कसमादे भूषण रवींद्र देवरे यांच्या संयुक्त विद्यमानाने रोजगार व स्वयंरोजगार मेळाव्याचे आयोजन दिनांक 29/3/2025 रोजी सातपूरच्या सौभाग्य लॉन्स, पपाई नर्सरी येथे करण्यात आले. या मेळाव्यामध्ये 1535 जागांसाठी 381 बेरोजगार युवक आणि 124 युवतींची ऑनलाईन ऑफलाईन निवड करण्यात आली. त्यातील एकूण 261 उमेदवारांनी मुलाखती दिल्या. यामध्ये एकूण 20 कंपन्यांनी सहभाग नोंदवून 107 उमेदवाराची प्राथमिक निवड करण्यात आली. सदर मेळाव्यामध्ये पाच शासकीय महामंडळांतर्गत राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांविषयी उपस्थितांना माहिती देण्यात आली. 381 युवक आणि 124 युवती यांना on the spot joining letter देण्यात आले. बाकीच्या उमेदवारांना येणाऱ्या काळात पुढील महिन्यात ऑफर लेटर देण्यात येईल. रोजगार मेळाव्याचे उद्घाटन माननीय श्री सुनील सौंदाणे, उपायुक्त, कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता नाशिक यांच्या हस्ते झाले. यावेळी श्रीमती अनिसा तडवी, सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र नाशिक, ललित बुब, अध्यक्ष आयमा, प्राध्यापक जे जे पाटील, प्रशिक्षणार्थी सल्लागार, BTRI Nashik, Vikramaditya Pawar, संचालक, युवा शक्ती फाउंडेशन, सतीश पवार, संचालक, युवा शक्ती फाउंडेशन, निपम अध्यक्ष राजाराम कासार, निमाचे उपाध्यक्ष मनीष रावळ, मानव संसाधन विभागातील वरिष्ठ अधिकारी श्रीधर व्यवहारे, उदय खरोटे, ललित देवेनली, स्वानंद सुपेकर, अमेय पंत व अनेक आस्थापनाचे वरिष्ठ अधिकारी तसेच गिरीश लाड, व्यवस्थापक, युवा शक्ती फाउंडेशन, वैभव कुलकर्णी, उत्तर महाराष्ट्र व्यवस्थापक, युवा शक्ती फाउंडेशन नाशिक आदी उपस्थित होते. कार्यक्रमास्थळी सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे आणि नाशिक पश्चिमच्या विद्यमान आमदार सीमा हिरे यांनी भेट दिली. या कार्यक्रमामध्ये ज्योती जन्मोत्सव समिती, भीम जन्मोत्सव समिती, सातपूर यात्रा उत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांचे सत्कार करण्यात आले. सातपूर परिसरातील राजकीय सामाजिक पदाधिकारी रोजगार मेळाव्यात हजेरी लावून रवी देवरे व रोहिणी देवरे यांचे भरभरून कौतुक केले आहे.
या ठिकाणी अनेक कंपन्या जसे काही सातपूर, अंबड, दिंडोरी, सिन्नर, जळगाव, संभाजीनगर, पुणे या ठिकाणी बऱ्याचशा कंपन्या आलेल्या आहेत. आज खरं तर बघितलं तर रोजगाराची फार गरज आहे. एक ठिकाणी युवा पिढी कुठेतरी व्यसनाधीनतेकडे भरकटत असून मुलांना रोजगाराची गरज बघून आम्ही दरवर्षी दररोज आम्ही लोकांना रोजगार देण्याचे काम करत आहोत. सकाळपासून या ठिकाणी म्हणजे सकाळी 9 वाजेपासून अनेक युवकांची या ठिकाणी मुलाखत झालेली आहे. मुलाखत होऊन लगेच त्यांना जॉईनिंग लेटर दिलं जात आहे. एक 17,000 पगारापासून तर 35,000 पर्यंत पगार मायको, VIP, ABB, Crompton, Hitachi जळगावची कंपनी आहे, आनंदाय पॉवर, बजाज सन्स अशा अनेक कंपन्यांनी या ठिकाणी मुलांना रोजगार दिलेला आहे. मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझ्या सोबत माझे मित्रपरिवार, माझा कुटुंब, माझी पत्नी सौ रोहिणी देवरे आणि माझा मुलगा ओम देवरे हे नेहमीच माझ्यासाठी मदत करत असतात. माझ्या कामामध्ये मदत करून रोजगार देण्याचं एक पुण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत असतो.
नमस्कार, मी रोहिणी रवींद्र देवरे. आम्ही आज कामगार मेळावा ठेवलेला आहे. 10वी, 12वी, डिग्री, डिप्लोमा अशा सगळ्या कंपनीमधले सगळे सर आलेले आहेत आणि त्या सरांच्या मार्फत आम्ही मुलं आणि मुलींसाठी जॉब देण्यासाठी इथं आमचं कुटुंब पूर्ण काम करीत आहे. देवरे देवरे कुटुंब पूर्ण काम करीत आहे आणि आमच्या परिसरातील अलकाताई गायकवाड, वृषालीताई सोनवणे, जान्हवीताई, सरलाताई आणि आमच्या रोहिणीताई या कार्यक्रमासाठी उपस्थित झाल्या. त्याच्यामुळे मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते.
कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र नाशिक आणि युवा शक्ती फाउंडेशन यांच्या वतीने आज सातपूर येथे आपण रोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आजच्या या रोजगार मेळाव्यामध्ये 20पेक्षा जास्त इंडस्ट्रीने सहभाग नोंदवला आहे आणि या रोजगार मेळाव्यासाठी सर्व प्रकारच्या शैक्षणिक पात्रतेनुसार रिक्त पदं उपलब्ध आहेत आणि आज जे जे उमेदवार या रोजगार मेळाव्यात सहभागी होतील, या सर्व उमेदवारांना रोजगाराच्या संधी निश्चितच मिळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. कौशल्य विकास रोजगार उद्योजकता विभागामार्फत आम्ही दर महिन्याला किमान एक मेळावा हा औद्योगिक क्षेत्रात आयोजित करत असतो. या रोजगार मेळाव्यात आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं. आजच्या या रोजगार मेळाव्यात बॉश सारख्या कंपनीने देखील सहभाग नोंदवला आणि त्या ठिकाणी आत्ताच एका उमेदवाराचा आम्ही अपॉइंटमेंट लेटर देखील त्याला इश्यू केलेलं आहे.
नमस्कार. कौशल्य रोजगार उद्योजकता आणि नाविन्यता विभाग नाशिक तसेच कसमादे भूषण रवींद्र देवरे आणि युवा शक्ती फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज नाशिक येथे रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून 10वी किंवा स्कूल ड्रॉपआउट असेल, 10वी, 12वी, ITI, diploma अशा सगळ्याच तरुणांना, पासआउट तरुणांना रोजगार किंवा प्रशिक्षण, विविध ज्या काही शासनाच्या योजना असेल, नॅप्स, नॅट्स किंवा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना असेल, महाराष्ट्र अप्रेंटिसशिप प्रशिक्षण योजना असेल, या योजनांची माहिती, त्यांचं मार्गदर्शन आणि त्यांना प्रत्यक्ष रोजगार, रोजगार कौशल्य वाढवण्याच्या दृष्टिकोनाचं अशा वेगवेगळ्या उद्देशाच्या माध्यमातून हा रोजगार मेळावा आज आयोजित केलेला आहे. याच्यामध्ये कौशल्य रोजगार उद्योजकता आणि नाविन्यता विभागाचे श्री संधान्य सर, तडवी मॅडम तसेच विविध आस्थापनांचे प्रतिनिधी यांचं चांगलं सहकार्य लाभलेलं आहे. आज महिंद्रा, सॅमसोनाईट, बॉश, मेटाफोर्ज अशा विविध 20 कंपन्यांचे प्रतिनिधी प्रत्यक्ष मुलाखत घेण्यासाठी आज या रोजगार मेळाव्यामध्ये उपस्थित आहेत आणि महाराष्ट्रातल्या विविध क्षेत्रामध्ये रोजगार निर्मिती करत असताना सगळ्याच ग्रामीण तालुक्यांमध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये पोचण्याचा आमचा या विभागाच्या माध्यमातून मानस आहे आणि तशाच प्रकारे वेगवेगळ्या संस्थांचं सहकार्य सुद्धा या माध्यमातून मिळत आहे. धन्यवाद.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, सातपूर.